अभ्यासच करायचा म्हटला तर आपण नदीकाठी बसूनही करू शकतो आणि भर रस्त्यावर बाईकवर बसूनही करू शकतो. पण एखादी शांत निवांत अभ्यासिका अभ्यासाला मिळाली तर दुधाहून ढवळं आणि सोन्याहून पिवळं. पुणे शहरामध्ये विद्यार्थ्यांपेक्षा अभ्यासिकाच जास्त. मग अभ्यासिका नेमकी लावायची कोणती? तर सदाशिव पेठेतील पायोनीर लायब्ररी ग्रुप तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो, कारण यांच्याकडे व्हरायटी पण आहे आणि दर्जा पण आहे. वेगवेगळे हॉल वेगवेगळ्या किमतींसह, आपल्याला जे पटतंय ते आपण जॉईन करायचं. आता ह्यांचा स्वामी पुष्प हॉल जो आहे तो बघूयात, कारण तो प्रशस्त आहे आणि विशेष आहे. आता विशेष का तर बसायला खुर्चीच बघा किती मस्त दिली आहे, बॉस चेअर, म्हणजे कसं मोकळं चाकळं बसता येते. बसायला अडचण नसली की अभ्यासालाही अडचण होत नाही. आणि कंपार्टमेंटसुद्धा लय मोठं आहे, म्हणजे तीन ईत हे चार बोटं, तेहतीस इंचाचं कंपार्टमेंट आहे बघा. आणि त्यातच तुम्हाला लायब्ररीकडून काय भेटतंय तर पाणी बॉटल, पेन होल्डर आणि वर जी लावलेली पहा ती घडी. आणि रूममध्ये सामान ठेवायला जागा कमी पडत असेल तर इथं लॉकरमध्ये सुद्धा तुम्ही सामान ठेवू शकता, कारण लॉकरसुद्धा खूप मोठे आहेत. U P S C, M P S C आणि सर्व परीक्षांच्या मेन्सच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करणारी ही पुण्यामधील पहिलीच अभ्यासिका आहे. हॉल पूर्णतः ए सी आहे आणि वर पंखे सुद्धा आहेत. आणि विशेष म्हणजे काय तर पुण्यामध्ये पहिल्यांदाच या अभ्यासिकेमध्ये रेस्ट रूम ही संकल्पना आणलेली आहे. म्हणजे थोडंसं पडावंसं वाटलं तर आपण इथे निवांत पडू शकतो. बाकी पिण्यासाठी स्वच्छ फिल्टरचं पाणी त्यांनीच दिलेल्या बॉटलमध्ये घेऊन आपण पिऊ शकतो. आपत्कालीन परिस्थितीमध्ये सेफ्टी मेजरसुद्धा इथे केलेले आहेत. लाईट गेली तर इन्व्हर्टरसुद्धा आहे. मोटिवेशनसाठी लाल दिव्याची गाडी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाही आहे. एंट्रन्सला अशी मस्त दिव्यांची रोषणाई देखील आहे. एकंदरीत काय तर अभ्यासाचं मनावर घेतलंच असेल आणि अभ्यासिका चांगली शोधत असालच तर पायोनीर लायब्ररी ग्रुपला एकदा तुम्ही नक्की भेट देऊ शकता. म्हणजे यांचे वेगवेगळे हॉल आहेत, सगळे हॉल हिंडून बघायचे, जो हॉल आपल्याला पटला त्या हॉलची ॲडमिशन घ्यायची. बाकी अभ्यासिकेचा ॲड्रेस आणि संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहेच.